मानवत तालुक्यातील कोलागावाजवळ श्री हनुमान जागृत मंदिर येशवाडी संस्थान येथे श्री हनुमान अभिषेक दिनानिमित्त गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी पाथरी विधानसभेचे मतदारसंघाचे आमदार सुरेश वरपुडकर यांच्या परिवाराच्या वतीनं हबप भगवताचार्य केशव महाराज उखळीकर व वारकरी संप्रदायातील संत महंतांचा आणि गायकवादकांचा सत्कार करण्यात आला. तसेच वरपुडकर परिवाराचे भव्य सत्कार वारकरी संप्रदायातील संत महंतांनी केला. यावेळी हबप भगवताचार्य केशव महाराज उखळीकर यांचा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर हबप अच्युत महाराज दस्तापूरकर, येशवाडीचे श्री एक हजार आठ स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज, हबप शास्त्री महाराज दैठणकर, हबप झाडगावकर, परमपूज्य दादा महाराज पार्डीकर, वैद्य महाराज खडकवाडीकर, राम महाराज ताडबोरगावकर, आयोजक आमदार सुरेशराव वरपुडकर, माजी महापौर मीनाताई वरपुडकर, माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील, खासदार संजय जाधव, माजी आमदार व्यंकटराव कदम, माजी आमदार सुरेश देशमुख, समशेर वरपुडकर, प्रेरणाताई वरपुडकर आणि संत वारकरी संप्रदायातील महाराज उपस्थित होते. यावेळी येशवाडी श्री त्रिमूर्ती जागृती हनुमान मंदिरात महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डलेसह देवीदास खरात.
मरेपर्यंत जरी त्यांचं वर्णन करीत राहिलो तर ते उपकार फिटणार नाही. केले उपकार सांगो काय, बाप न करी ऐसी माय, धर्मे त्यांच्या देखील काय. आम्ही पंधरा सोळा कीर्तनकार आहेत, सगळे महाराज श्रीमंत आहेत सगळे. तरी केदारी महाराजांचा मंडप आणि मंदिर पडलेलं पाच वर्ष कोणी बघितलं नाही. आपलं संडास महाराज जरा बिघडलं तर लगेच दुरुस्त करतो, पण मंदिराकडे बघितलं नाही. एवढे महाराज लोक असून सुद्धा. आमचे विष्णू महाराज आमचे चुलते समोर बसलेले, त्यांनी सांगितलं, केशव तुझ्याकडं पैसा भरपूर आहे आणि तुला मागं पुढे कोणी नसल्यामुळं तू पूर्ण बांधकाम कर, आम्ही तुझा पुतळा बसवू. मी म्हणलं मला मरू द्या मग बसवा. पण कोणीच महाराज मदत केली नाही. साहेबांना पोखरणीला सगळं वातावरण बघितलं आणि बोलण्याच्या अगोदर फंड दिला, मंडप आणि मंदिर पूर्ण झालं. हे वरपुडकरांचे उपकार आहेत. म्हणून उखळीकर संस्थान, उखळीकर परंपरा सदैव त्यांचे पिढ्यानपिढ्या ऋणी आहोत आणि त्या ऋणातून मुक्त होण्याकरता कधीही ऋण, वैर आणि हत्या फेडल्याशिवाय राहू नये. त्यांच्या ऋणातून फुल न फुलाची पाकळी आपण ऋणातून मुक्त होण्याकरता, आज जो दृष्ट लागण्याकरता खर्च करून सुद्धा एवढा समाज कोणाला जमवता येणार नाही, पण इथून तिथून महाराज गाड्या, पूर्ण हा भाग सगळी गुरुमंडळी, एवढे महाराज सिंहस्थ पर्वणीला सुद्धा आणि मोठमोठ्या राजे लोकांच्या कार्यक्रमाला सुद्धा इतके येणार नाही, इतके सगळे जमले. हे त्यांच्या कर्तृत्वाचं आणि त्यांच्या परमार्थाबद्दल दिलेल्या सहकार्याचं फळ आहे. आणि म्हणूनच राजा काना झाला तर हरकत नाही, पण गाव कान होऊ नये. तसा हा संपूर्ण भाग त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणूनच स्वामीजी आज तुमच्या दरबारामध्ये ही दुसरी कीर्तनाची वेळ, आणि त्या कीर्तनामध्ये पुढच्या भावी आयुष्याला, भावी जीवनाला यश मिळावं म्हणून यशवाडी, यश मिळालं पाहिजे. आणि भगवंत यश कोणालाही देत नाही, एकालाच आपल्याजवळ ऐश्वर्य, षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवंत. ऐका, यशस्वी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसती जेत, पण प्रत्येकाला एक दिलं. यशे थोरविला मारुती. बजरंग बलीला यश दिलं, बजरंग बलीचं नाव घेतलं की कुठेही अपयश येणार नाही, म्हणून दरबारामध्ये सेवा. आणि त्याकरता तुकोबारायानं आपल्या अवताराचं कार्य कशा करता, स्वतः करता जगतो त्याला जनावर म्हणावं, म्हणून त्याच्या नावात अर्थ आहे जन आवर. माणसानं आवरावं लागते त्याला, त्याचे त्याला आवरता येत नाही. कधीच तो विचार करीत नाही दुसऱ्याचा. बैला पुढे चार पेंड्या टाकल्या, दोन खाव्या, दोन मिसेसला गाईला ठेवाव्या नाही, खाऊ वाटलं खाईल, त्याच्यावर बसल, गाईचा विचार करणार नाही, त्याला जनावर म्हणावं. म्हणून जो स्वतःपुरता विचार करतो त्याला जनावर म्हणावं. आपल्या पुरता विचार करतो, माझी माय, माझा बाप, माझे भाऊ, माझी बहीण, माझी भाऊजाई, माझी बायको, माझी लेकरं, मा-, हे माझे, यांचा विचार करतो त्याला माणूस म्हणावं. भक्ताचा जगत निर्माण त्यानं केलं, जयापासून हे सगळं ज महिमंडळे झाली, जगत त्यानं निर्माण केलं, कबूल आहे विनायक महाराज. ममई वंशो जीवलोके अस्मिन जीवलोके ममई, भगवंताचे अंश आहे सर्वाघटी राम. पण देव सगळ्याचा कैवार घेत नाही. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी संवारी. देवामध्ये सुद्धा भेद आहे, तो भक्ताला जवळ करतो, दुष्ट असेल कितीही चांगला असू द्या पण त्याला मारूनच टाकतो. दुर्जनाशी संवारी.
तिसरी गोष्ट, ज्यांनी त्रास दिल्यावर सुद्धा जगाचंच कल्याण करतो, स्वतः दुःख सहन करून जगाचं कल्याण करतो, त्याला संत म्हणतात. आणि अशा संत मालिकेमध्ये देवापेक्षाही कलियुगामध्ये संतांची जास्त गरज आहे. म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. आणि असे संत केवळ माळा घातल्या, मुद्रा लावल्या, कीर्तन भजन केलं, भागवत रामायण केले म्हणून संत नाही. संत नवती जगा मानसा त्या सारखे, समुद्र नदी नोहे पैगा पाषाण म्हणून लिंगा, संत नवती जगा मानसा त्या सारखे. कारण त्यांचं कार्य देवापेक्षा श्रेष्ठ आहे. देवाला देवत्व सिद्ध करण्याकरता संतांची गरज लागते. म्हणून आपण या ठिकाणी जमलोत ना, ते संतांचे उपकार काय सांगो, संतांचे केले उपकार सांगू काय, कुणीच करू शकणार नाही. नाही महाराज, देवही करू शकणार नाही. दुष्टाला सज्जन करण्याची पात्रता फक्त संतांमध्ये, दुष्टाला मारण्याची पात्रता भगवंतामध्ये, पण दुष्टाला सज्जन करण्याची पात्रता संतांमध्ये. आणि अशा संतांमध्ये काय गरज आहे त्यांना? फक्त येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. उपकार करण्याकरता, जगावर उपकार करण्याकरता संत वैकुंठातून आले. म्हणून म्हणणारे माणसं भरपूर आहेत, पण भारत महाराज.